हॅलो फ्रेंड्स, मी मेघा, मेघाज बुटीक चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मशीनपासून एकदम परफेक्ट जे हुक आहे तर ते कसे लावायचे. तर सगळ्यात आधी तुम्ही या blouse चं जे फिनिशिंग आहे तर ते बघू शकता. एकदम प्रॉपर असं आपलं हुक जे आहेत, एकदम प्रोफेशनल टाईप आपले जे हुक आहेत तर ते बसलेले आहेत. तर हे बघा, तर दिसताना सुद्धा हे जे याचं जे फिनिशिंग आहे हुकाचं खूप छान येतं. आणि गडबडीच्या वेळी काय होतं, आपल्याला जर अर्जंट blouse एखाद्याचं द्यायचं असतं तर त्यावेळी आपण ज्यावेळी blouse शिवत असतो तर त्याचवेळी तुम्ही काय करू शकता की जे हुक आहे तर ते लावू शकता. तर त्याचवेळी काय होतं की आपलं हुक आणि आपलं जे blouse आहे तर ते दोन्ही असं कंप्लीट होतं. तर आता हे हुक बघू शकता, मी हाताने खेचत सुद्धा आहे तरी पण हे व्यवस्थित आतल्या साईडला पूर्ण प्रॉपर असं लॉक झालेले आहेत. तर हे बघा, एकदम प्रोफेशनल आपली ही जी पद्धत आहे हुक लावायची एकदम व्यवस्थित येतात आणि बसतात सुद्धा व्यवस्थित. तर फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी मशीनवरती हुक कसे लावायचे तर ते सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ एका टायमिंगला जर कळाला नसेल तर तुम्ही रिपीट बघू शकता. तर अगदी सिंपल पद्धत आहे, जास्त मी यामध्ये काही तुम्हाला अवघड गोष्टी सांगितलेल्या नाहीत. अगदी सिंपल पद्धतीने मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप आपल्या blouse ला जे आहेत मशीनपासून कसे हुक लावायचे सांगितलेले आहे. तर आपण स्टार्ट करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. आता जसं की तुम्ही इथं बघू शकता की जो मी फ्रंट पार्ट आहे पूर्ण तो तयार करून घेतलेला आहे. जसं की मी गळा तयार करून घेतलेला आहे आणि आपल्या दोन्ही बाजू ज्या आहेत फ्रंट पार्टच्या पूर्ण रेडी करून घेतलेल्या आहेत आणि प्रिन्सेस कट आहे विथ मी कप्स यामध्ये यूज केलेले आहेत. तर आता ही जी ट्रिक आहे हुक लावण्याची तर ती तुम्ही कटोरीच्या blouse ला सुद्धा करू शकता किंवा फोर टक्स blouse ला सुद्धा करू शकता. तर मी ते प्रिन्सेस कट blouse जो आहे तर तो घेतलेला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण आय पट्टी आणि हुक कसे लावायचे तर ते बघणार आहोत. तर आता इथं मी जे आपल्या बाजू आहेत दोन्ही सेम करून घ्यायचे आहेत. सगळ्यात आधी जर कमी जास्त असेल आपली आय आणि हुकची पट्टी तर ती सगळ्यात आधी आपण या दोन्ही बाजू ज्या आहेत तर ते लेवल करून घ्यायचे आहेत. आता हे बघा, एक साईड फक्त म्हणजे थोडीशी इथं एक्स्ट्रा झाली होती तर मी ती सुद्धा अशी लेवल करून घेतलेली आहे. आता आय आणि हुकची पट्टी आहे ती कोण डाव्या साईडला लावतात, कोण उजव्या साईडला लावतात, तर प्रत्येकांच्या ज्या स्टिचिंगच्या पद्धती आहेत तर ते वेगवेगळ्या आहेत. तर फक्त ट्रिक जी आहे तर ती एकच आहे तर हुक लावण्याची. तर आता आपण इथं हुक सगळ्यात आधी लावून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण इथं घेतलेला आहे अडीच अडीच इंचाच्या दोन पट्ट्या. तर या अडीच अडीच इंचाच्या दोन पट्ट्या मी अस्तरच्या घेतलेल्या आहेत. तर हे बघू शकता. तर अशा दोन पट्ट्या आपल्याला सगळ्यात आधी इथं कट करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर वरच्या साईडला आपण काय करायचं आहे, अस्तरला थोडं फोल्ड करायचं आहे, कारण आपण गळा जो आहे पुढचा आपण तयार करून घेतलेला आहे. तर त्यामुळे वरच्या साईडला जे आहे आपलं पट्टी, आपली जी पट्टी आहे तर ती अशी फोल्ड करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर अर्ध्या इंचाच्या स्पेसवरती आपल्याला याच्यावरती टीप मारून घ्यायची आहे.
तर वरच्या साईडला आपण थोडीशी आपली जी पट्टी आहे तर ती फोल्ड करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण अर्धा इंचाच्या स्पेसवरती आपण ह्याला टीपसुद्धा मारून घेतलेली आहे. तर एक्स्ट्राचं सगळं कापड जे आहे आपलं टीप मारलेलं तर ते पूर्ण कटिंग करून घ्यायचं. आता हे जी आपली पट्टी आहे तर ती अशी सरळ करायची आणि त्याच्यावरती सुद्धा आपण काय करायचं, दापटीप एक घ्यायची आहे. तर आता आपण ह्याच्यावरती दापटीप घेतलेली आहे. तर हे बघा अशा टाईप आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि जी आपली दुसरी पट्टी आहे तर ती अशी थोडीशी पाव इंच आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे पहिल्यांदा आणि त्याच्यावरती मी अशी टीप मारत आहे. तर हे पाव इंच आपण असं फोल्ड करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर वरच्या साईडला हे सुद्धा कापड काय करायचं आहे, आपण थोडंसं इथं फोल्ड करून घ्यायचं आहे. तर आता ही जी दुसरी पट्टी आहे तर ती सुद्धा आपण काय करायचं आहे, वरच्या साईडला असं फोल्ड करून घ्यायची आहे. आणि पहिली जी आपण पट्टी लावलेली आहे तर त्याच्या पाव इंचाच्या अंतरावरती आपल्याला ही जी दुसरी पट्टी आहे तर ती अशी ठेवून घ्यायची आहे. हे बघू शकता. तर आता याला मी थोडं प्रेस करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे आपल्या, आता आपण हे जे हुक लावणार आहोत तर त्याचं मार्किंग जे आहे तर ते आपण असं करून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी तर मी 6 हुक जे आहे तर ते लावणार आहे इथं. तर तुमचं जर माप जास्त असेल, ही जर पट्टी मोठी आली असेल तर तुम्ही 7 किंवा 8 हुक लावू शकता. तर जितकं तुम्ही जवळजवळ हुक लावाल तितकं जे फिनिशिंग आहे तर ते छान येतं आणि घातल्यानंतर सुद्धा जे blouse आहे तर ते असं पसरत नाही. जी पट्टी आपली पसरते तर ती पसरत नाही. तर त्यामुळे जितकं आपण जास्त हुक लावतो तितकंच आपलं हे blouse आहे फ्रंटला छान बसतं. तर आता हे बघा वरच्या साईडला मी इथं मार्किंग करत आहे. तर मी 6 हुकाचं जे मार्किंग आहे तर तिथं केलेलं आहे आणि इथं मी मार्किंगसुद्धा केलेलं आहे. तर आता आपण मार्किंगच्या 2 रेषा इथं मारलेल्या आहेत, बघू शकता. सेंटरला आपण रेष घेतलेली नाही, फक्त आपण मार्किंगच्या इथं 2 रेषा मारलेल्या आहेत आणि त्याच रेषेवरती आपल्याला काय करायचं आहे, आपण टीप घ्यायची आहे. एकदम लॉक अशी आपण टीप घ्यायची आहे. तर टीप मारताना सुद्धा एकदम आपली जी टीप आहे मशीनची तर ती बारीक ठेवायची आहे आपल्याला. आणि इथं मध्ये सेंटरला आपल्याला नाही टीप मारायची, फक्त ज्या 2 आपण रेषा मारलेल्या आहेत तर त्यावरतीच आपल्याला जी टीप आहे तर ती घ्यायची आहे आपण. तर जसं आपण blouse ला अडकवायला लुक्स करतो तर तसे आपण नाही लुक्स करायचे इथं, फक्त आपण इथं 2च रेषा आपण इथं मारलेल्या आहेत प्रत्येक हुकासाठी. तर त्या 2 रेषावरच आपण काय करायचं आहे, मशीन मागं पुढे घेऊन व्यवस्थित इथं लॉक करून घ्यायचं आहे. आणि बॉटमला जसं की बघू शकता मी अर्धा इंच खाली सोडलेला आहे, कारण आपण इथं कमरपट्टी लावून घेणार आहोत नंतर. तर कमरपट्टी लावताना सुद्धा तुम्हाला डबल दाबच्या मशीनने येत नाही, तर तुम्हाला ते सिंगल दाबनेच लावावी लागते. जर तुम्ही खाली कमरपट्टी जर लावत असाल तर तुम्हाला ती सिंगल दाबने लावावी लागणार. तर हे बघा जिथं आपण 2 रेषेचं मार्किंग केलं होतं तर त्यावरतीच आपण एकदम लहान टीप अशी घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण व्यवस्थित असं लॉकसुद्धा इथं करत आहोत.
तर आता टीप मारून घ्यायची आहे परत आहे तशी त्या कपड्यावरून. हे बघा, आता परत आपण काय करायचं, त्या दोन रेषेवरती परत आपण इथं टीप जी आहे तर ती मागं पुढे जी आपली दाब आहे तर तो करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित लॉक होतं कापड. तर हे बघू शकता मी कशा पद्धतीने इथं आपले जे लुक्स आहेत तर ते मी तयार करत आहे हुकासाठी. परत मी ती टीप जी आहे पूर्ण कंटिन्यू खाली घेतलेली आहे आणि त्यानंतर परत मी इथं ज्या दोन आपण रेषा मारलेल्या आहेत हुकासाठी तर तिथं परत मी असं लॉक करून घेतलेलं आहे त्या दोन रेषेवरती. तर मी परत एकदा सांगते, ज्या दोन रेषा आहेत तर त्याच्या सेंटरला आपल्याला टीप नाही घ्यायची. जर तुम्ही तिथं टीप घेतलात तर हुक आतमध्ये सरकवता येणार नाही, हुक आतमध्ये जात नाही. तर त्यामुळे फक्त आपण त्या दोन रेषेवरती जी टीप आहे तर ती घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळे जे लुक्स आहेत तर ते सगळ्यात आधी तयार करून घ्यायचे आहेत. तर हे बघू शकता मी 6 इथं हुक जे लावणार आहे तर त्याचं जे लुक्स आहेत तर मी ते तयार करून घेतलेले आहेत. आता आपण याचं जे सेंटरला जे आपलं धागा आला होता तर सेंटरला लुक्स तयार करताना तो धागा आपण सगळ्यात आधी इथं कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, टीप मारत्या वेळेस जो मध्ये धागा येतो आपला तर तो इथं धागा आला होता तर तो आपण इथं कट करून घ्यायचा.
आता ही हुक बघा आपण कशा पद्धतीने इथं लावून घेणार आहोत. तर आता हे बघा, आपण जे सेंटरला थोडंसं इथं कापड सोडलं होतं, जे आपण टीप मारली नव्हती, तर त्याच्या आतमध्ये बरोबर आपला हा जो हुक आहे तर तो घ्यायचा आहे आणि वरून आपण असा बाहेर जो आपला हुक आहे तर तो असा काढून घ्यायचा आहे. हे बघू शकता, अगदी सिंपल आणि इझी आपलं निघतं हुक जो आपला बाहेर आहे तो, आणि व्यवस्थितपणे लॉक होतं. तर बघा, अगदी सिंपल पद्धतीने आपला जो हुक आहे तर तो आपण एक लावून घेतलेला आहे. तर तो दुसरा सुद्धा हुक आपण काय करायचं, याच्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे. तर हुकाचं जे तोंड आहे तर तेच त्या साईडला आपण करायचं आहे आणि तसाच हुक जो आहे आपण आतल्या साईडला असं घ्यायचा आहे आणि त्यानंतर वरच्या साईडने जो हुक आहे तर तो असा आपण काढून घ्यायचा आहे. हे बघू शकता, असं दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता. हे अगदी इझिली बाहेर येतं. तर हे बघा, दुसरा सुद्धा आपला जो हुक आहे तर तो आपण घेतलेला आहे. आता तिसरा सुद्धा आपण तसंच करायचं आहे. जसे आपण दोन हुक लावले तसेच बाकीचे पण हुक आपण असे या पद्धतीने लावून घ्यायचे आहेत. तर अशा टाईप आपण आपले सगळे जे हुक आहेत तर ते लावून घेतलेले आहेत आणि फिनिशिंग बघू शकता, एकदम प्रॉपर असं फिनिशिंग आपलं आलेलं आहे. तर ते या हुकाच्या साईडने आपण काय करायचं आहे, एक टीप मारून घ्यायची आहे सगळ्यात आधी. तर आपण टीप मारून घेतलेली आहे आणि हुक आपले अगदी परफेक्ट आणि व्यवस्थित इथं बसलेले आहेत. आता वरच्या साईडने मी जी आपली पट्टी आहे तर ती फोल्ड केलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण डबल फोल्ड करून ह्या पट्टीवरती काय करायचं आहे, टीप मारून घ्यायची आहे. तर आता हे बघा, बघू शकता की आपण कशा पद्धतीने हे फोल्ड करून घेतलेलं आहे पट्टी. जशी आपण हुक पट्टी लावतो तर तशीच आपण इथं डबल फोल्ड करून आपली ही जी हुक पट्टी आहे तर ती लावून घ्यायची आहे. तर एकदम परफेक्ट आपले जे मशीनवरचे हुक आहे तर ते लावून झालेले आहेत. आता आपण करणार आहोत आपली आय पट्टी तयार. तर ते हे हुक मी वळून सुद्धा बघते, पण अगदी व्यवस्थित आणि घट्ट बसलेले आहेत, अजिबात निघणार नाहीत घातल्यानंतर सुद्धा.
तर आता आपण लावून घेणार आहोत आपली आय पट्टी. तर आय पट्टी जी आहे मी नेहमी लावत असतो 3 इंचाची पट्टी. आता मी वरून इथं घेतलेलं आहे थोडंसं जे आपलं कापड आहे तर ते फोल्ड करून घेतलेलं आहे, कारण मी गळा तयार करून घेतलेला आहे. तर त्यामुळे ही जी पट्टी आहे तर मी वरून थोडी फोल्ड करून घेतलेली आहे आणि त्यानंतर उलट्या बाजूने ती पट्टी लावलेली आहे. त्याच्यानंतर ती सरळ करून त्याच्यावरती दाबटीप देऊन तीच पट्टी जी आहे सरळ बाजूला आपण इथं फोल्ड करून घ्यायची आहे या टिपवरती, जसे ते मी करत आहे. आता आपण जे लुक्स आहे तर ते यामध्येच करणार आहोत, तर त्यामुळे मी इथं सेंटरला टिप मारून घेतलेले आहे. आता हे बघा, आता आपण करणार आहोत आपल्या लुक्सचं मार्किंग. तर हुकाच्या हिशोबानेच आपण इथं लुक्सचं जे मार्किंग आहे तर ते करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आता आपलं लुक्सचं मार्किंग झालेलं आहे. तर आपण बॉटमपासून अर्धा इंच सोडून आपण लुक्सचं जे मार्किंग आहे तर ते करत आहोत, कारण अजून आपण बॉटमला कमरपट्टी लावून घेणार आहोत. तर आता हा जो मेथड आहे आपला हुक लावायचा मशीनपासून, तर तो तुम्ही कटोरीच्या blouse ला सुद्धा लावू शकता. कटोरीच्या blouse ला सुद्धा एकदम छान पद्धतीने जे आहेत आपले हुक मशीनवरती तर ते व्यवस्थित बसतात. जर तुम्हाला एखाद्या वेळेस कस्टमरचा blouse अर्जंट द्यायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हुक जे आहे तर ते लावू शकता. आता इथे मी आयचा जो शेप आहे तो त्रिकोणी केलेला आहे. आता मी वरती प्रॉपर असं गळ्याला जे आहे इथं लुक्स करून घेतलेला आहे, कारण बरोबर गळ्याच्या वरती आपण इथं पहिला जो आपला हुक आहे तर तो लावून घेतलेला आहे. आणि अगदी व्यवस्थित मी असे लुक्ससुद्धा तयार करून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये लुक्स जे आहेत तर ते हुक जे आहेत तर ते आपण लुक्समध्ये घालून घेणार आहोत. हुक लवकर जर बसत नसेल कापडामध्ये तर काय करायचं, जे हुकाचं टोक आहे तर ते थोडंसं वरच्या साईडला उचलायचं, म्हणजे व्यवस्थित जे हुक आहेत पटकन बसतात. तर आता इथे मी तेच केलेलं आहे आणि बघू शकता एकदम हुकाचं जे फिनिशिंग आहे प्रॉपर असं आपलं आलेलं आहे. तर मी ते तुम्हाला खेचून सुद्धा दाखवते, अगदी व्यवस्थित आपलं जे हुक आहे तर ती पट्टी जी आहे व्यवस्थित बसलेली आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तर तोही तुम्ही मला कमेंट करू शकता आणि याच्यामध्ये काही डाऊट असतील तर तेही तुम्ही मला कमेंट करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ समजला नसेल तर परत थोडासा तुम्ही रिपीट करू शकता, कारण एका एका टायमाला काय होतं आपल्याला एखाद्या गोष्टी कळत नाही तर तो व्हिडिओ जो आहे तुम्ही परत रिपीट करू शकता. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.